शाल, श्रीफळ, मानपत्र आणि रक्कम रुपये 1,51,58,000चा धनादेश या पुरस्काराची करत आहे.
Sir, please, sir. Sir. Sir, please. Sir.
आलेले आहे. सर्वांनी काकोडकर आणि गावाच्या बाजूने कडकडाट होऊन.
हा माझा व्यक्तिगत पुरस्कार नाहीये, हा पुढारीचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार पुढारीच्या वाचकांचा आहे, हा पुरस्कार कोल्हापूरच्या जनतेचा. कणबरकर सरांचे आणि माझे संबंध अगदी जवळचे होते. बाबुराव धारवाडे ते मी आम्ही नेहमी एकत्र असू. ते बागल विद्यापीठाचा कार्यभागही त्यावेळेला बघत होते. आणि मला कल्पना आहे की कणबरकर सरांनी आपलं पूर्ण आयुष्य हे शिक्षणासाठी वाहून दिलेलं होतं. आज आपल्या कोल्हापूरकरांच्या वतीनं मी या ठिकाणी सरांच्या हस्ते, काकोडकर सरांच्या हस्ते आणि तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कणबरकर पुरस्काराचं नम्रतापूर्वक स्वीकार करतो. ही ऑक्सफर्ड केम्ब्रिज जरी 10व्या आणि 12व्या शतकात झाली असली तरी आपलं नालंदा विद्यापीठ हे 5व्या शतकात स्थापन झालेलं आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, काय होतं की आपल्याला असं वाटतं की आपण बाहेर शिकून आलो, आपल्याला आता आपले विद्यार्थी आजची सांगतायत, कोण म्हणते मी युकेला गेलो होतो, कोण म्हणते मी युएसला गेलो होतो. अरे पण आपल्या भारताचं काय? म्हणजे भारतात तुम्हाला सांगतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, नालंदा ही जगातील पहिलं विद्यापीठ होतं, नालंदा. आज मी या ठिकाणी एवढंच सांगेन की आपल्याला हे तंत्रज्ञान बदलतंय. उद्या ज्याला आपण AI म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, ती आता येऊ घातलेली आहे. काय बदल होतील आणि त्याचे चांगले परिणाम आणि वाईट परिणाम काय होतील हे माझ्यापेक्षा शास्त्रज्ञ असलेले काकोडकर सांगू शकतील. पण मी एवढंच म्हणेन, एक पत्रकार या नात्यानं, तंत्रज्ञान किती बदलू दे, तंत्रज्ञान किती बदलू दे, पण पत्रकारितेचा आत्मा जो आहे सामान्यांसाठी लढा देणं हा बदललेला नाही आणि बदलणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगून आपली रजा घेतो. आपण या ठिकाणी मला या पुरस्कार दिल्याबद्दल परत एक वेळ धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शिवाजी विद्यापीठाकडे हे सुपूर्द करत आहे की त्यांनी कणबरकर सरांच्या वतीने एखादी शिष्यवृत्ती सुरू करावी.
जग किती झपाट्याने पुढे चाललंय आणि त्यामध्ये समाजाच्या वेगळ्या वेगळ्या घटकांची भूमिका कशी असायला हवी, आधी त्यांनी सांगितलं कशी आहे आणि ती एक मोठी समस्या आहे, पण कशी असायला हवी ते पण त्यांनी सांगितलं. आणि अर्थातच आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण ज्यांचा सत्कार केला त्यांची उंची वैचारिक, मानसिक, तात्विक किती उंच आहे. स्तंभ अर्थातच इन्फ्रास्ट्रक्चर, समाजातल्या ज्या सोयी. तिसरा म्हणजे टेक्नॉलॉजी, की टेक्नॉलॉजी राबवण्याबाबत तो समाज किती पुढे आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तो समाज किती प्रगल्भ आहे. आणि चौथा म्हणजे इन्सेंटिव्स, की या ज्या संस्था आपण चालवतो, समाजात वेगळे वेगळे व्यक्ती कार्यरत आहेत, समाजामध्ये प्रगती होत राहते, राष्ट्राची प्रगती होत राहते, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असो, तर त्याच्यात चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन देत राहणं हे पण खूप महत्त्वाची गोष्ट अशी मानली जाते. मानवाची क्षमता याच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, कारण त्याचा मेंदू अधिक तल्लख आहे, त्यांनी अधिक तंत्रज्ञान निर्माण केलेली आहे आणि त्याची क्षमता, स्वतःचा मेंदू जास्त आहे त्यामुळे इतर ॲनिमल स्पीसीजपेक्षा तो अधिक शक्तिशाली बनला आणि मग स्वतःचा मेंदूचा उपयोग करून त्यांनी अधिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अधिक क्षमता वाढवली, म्हणून त्याची शक्ती ही दिवसेंदिवस वाढते. पण ही टेक्नॉलॉजी चांगली का वाईट ही त्या मानवाची जडणघडण कशी झाली याच्यावर अवलंबून आहे. ही टेक्नॉलॉजी अशा प्रकारे राबवायला हवी की त्यांनी It empowers everybody. सर्वांचं सक्षमीकरण होईल, पण कोणाचंही शोषण होणार नाही. आणि अशा प्रकारे जर प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक समाजाने, प्रत्येक राष्ट्राने टेक्नॉलॉजी जर राबवली तर मला वाटतं बरेचसे प्रश्न जे आपल्याला भेडसावत आहेत ते सुटतील.
महाराष्ट्राच्या शैक्षणिक विकासामध्ये प्राचार्य मोरे यांचं काम हे आपणास सर्वश्रुत आहे आणि देशातल्या आणि महाराष्ट्रासाठी विविध बाबीसाठी विकासासाठी कार्यरत असणारे आजचे सत्कारमूर्ती आपल्याला ज्ञात आहे. त्यामुळं एका ध्येयनिष्ठ व्यक्तीचं स्मरण आणि दुसऱ्या ध्येयनिष्ठ व्यक्तीचा गौरव असा एक दुर्मिळ संगम आज झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासातला आज हा अविस्मरणीय असा दिवस आहे. आणि आजच्या या समारंभाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर सर हे प्रमुख पाहुणे लाभल्यामुळे आज मी विद्यापीठाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो.